हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आज आली आहे हळदीच्या शेतामध्ये आणि बघा दोन महिने झाले आहे या हळदीला. हे बघा हळदीचे पानं आणि छोटे छोटे झाडं आहे हे. आणि या हळदीला आता निंदन सुरू आहे आणि ते बघा बायका निंदत आहे बघा, ते बघा त्या बायका निंदत आहे, निंदन करत आहे, कचरा काढत आहे हळदीमधला. हे बघा आणि पाया बघा किती फसत आहे. पा दहा पंधरा दिवस झाले सारखा पाणी झाल्यामुळे खूप पाय फसत आहे. हे बघा, हो <laughs> पंधरा दिवस झाले सारखं पाणी आहे ना, सारखं पाणी आहे तर कुठं येणं झालं. हो, कचरा खूप वाढला.
हॅलो फ्रेंड्स, ही हळदीची शेती आहे. हळद म्हणजे आपण जी भाजीत टाकतो तीच हळद. हळदीचे अनेक फायदे आहे. औषध तयार करायसाठी सुद्धा हळदीचा वापर होतो. आणि हा बघा हळदीमधला कचरा, हळदी बरोबर कचरा आला आहे. म्हणजे हळदीचे झाडं तेवढेच आणि कचराही तेवढाच आलेला आहे, कारण सारखा इकडे पाणी सुरू आहे.
हे बघा कशा पद्धतीने निंदन करत आहे बाया आणि किती एन्जॉय करून सगळ्या <laughs> बाया निंदन करत आहे. एवढं काम आहे तरी हसत खेळत सगळे कामं करत आहे.
<laughs>
बहिणी वावरात आहे. पंधराशे रुपये कॅन्सल करून तीन हजार सुरू करायला पाहिजे. हो हो ना.
आणि बायांची आणि भाऊच्या गमती जमती सुरू आहे. ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे <laughs> त्या गोष्टीवरून गंमत सुरू झाली यांची. आणि तो रोजदार आहे. रोजदार म्हणजे जो रोजीनं कामाला येते तो. म्हणजे कसं आहे, बाया निंदन करतात म्हणजे कचरा काढतात आणि तो कचरा नेऊन टाकायचं काम तो रोजदार करतो. आणि त्याच्यामुळे त्या रोजदाराला सांगत आहे भाऊ की कचरा असा टाकू नको, धुऱ्यावर नेऊन टाक.
हे बघा किती कचरा झाला आहे. पंधरा दिवस सारखा पाऊस असल्यामुळे खूप कचरा झाला. यूट्यूबमध्ये हो, आमची माती आमचे माणसं गती बरोबर आहे.
खूप एन्जॉय करून सगळे कामं करत आहे. आणि हे निंदन जर आत्ता केलं नाही तर हे हळद काही हातात येत नाही, कारण पंधरा दिवस पहिलेच उलटून गेले. सारखा पाऊस असल्यामुळे कचरा खूप वाढून गेला आणि आता हे खूप आवश्यक होतं.
आणि वातावरण बघा कसं आहे आजचं. आजच पाऊस उघडला. त्या साईडला चवळी लावून आहे, जे भाजीसाठी उपयुक्त आहे ते चवळी. आणि शेतीचं कसं असते ना, शेती कोणतीही असो, ती सोयाबीनची असो, कापसाची असो, हळदीची असो, धानाची असो, कोणतीही असो, त्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं नाही तर हातात कोणताच माल येत नाही, कोणतीही असो. त्याच्यामुळे त्याचं नियोजन व्यवस्थित करावं लागते. वेळच्या वेळी फवारण्या, वेळच्या वेळी खत देणे, वेळच्या वेळी निंदन करणे, अशा इतर गोष्टी करावं लागते, तेव्हाच ते थोडं दिसते, नाही तर शेतकऱ्याला काहीच दिसत नाही. आणि आजकाल मोबाईलवर एक ट्रेंडिंग रील्स आहे, ते कोणती तर ढीगभर बाया आणि खंडीभर माणसं जर लावलं तर शेतीत काहीच उरत नाही. आणि हे गोष्ट खरंच सत्य आहे. शेती ही अनसक्सेस आहे असं नाही, शेती ही सक्सेसच आहे. पण कसं आहे ना की घरच्या बाया करणाऱ्या राहिल्या आणि घरचे माणसं राहिले तर शेतीमध्ये जास्त पैसा दिसतो, सगळं म्हणजे पुरवते. आणि घरचे करणारे नाही राहिले तर शेती बरोबर होते, खाणं घेणं फक्त घरचं मिळते, पण पैसा काही शेतीत उरत नाही. आणि हे बघा हळदीचं पान बघा, असे पानं असतात हळदीचे. आणि बघा किती दाट कचरा आहे, हळदीला पूर्ण गुंफून घेतला आहे त्या वेलानी, कचऱ्यानी. आणि हे बघा हे हळद आहे, हे हळदी, हे हळदीचे पानं आहे ना हे. हे बघा हा मक्का आहे, हे बघा हा मक्का आहे, मक्याचे झाड आहे, हळदीमध्येच मक्का लावलेला आहे. आणि ज्यांनी कधीच हळदीची शेती बघितली नाही त्यांना हा प्रश्न पडला असेल हा व्हिडिओ बघून की हळदीची शेती म्हणताय पण हे तर नुसते पानं दिसत आहे, हळद कशी लागते, का लागते? तर हळद हे जमिनीच्या आतमध्ये लागते. हळद एक कंदमूळ आहे, जमिनीच्या आतमध्ये हळद असते, बाहेर हे पानं असते आणि जमिनीच्या आतमध्ये हळदीचे हे असते, कंद असते.
या हळदीतला कचरा साफ झाला आहे. बघा किती छान दिसत आहे आता हे इकडलं शेत. आणि कचरा इकडल्या याच्यात कचरा आहे, ते पूर्ण कचऱ्यानं भरून दिसत आहे. पाय बघा कसे फसत आहे गाळणात. आणि एक छोटीशी कमेंट नक्की कराल, हळदीचं शेत कसं आहे, काय आहे ते सांगायसाठी. एका एकरामध्ये ही हळद आहे, पूर्ण या धुऱ्यापासून त्या धुऱ्यापर्यंत पूर्ण ही हळद आहे. आणि हळदीचे कंद कसे असते, कशा प्रकारे हळद खोदली जाते आणि ते सगळं मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तो स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. आणि हा आहे या हळदीचा राखणदार, म्हणजे या हळदीच्या शेतामध्येच असतो हा. त्याचं नाव जुली आहे आणि तो आवाज दिल्याबरोबर येतो. बघा कसा आवाज दिल्याबरोबर तो येत आहे. आणि अशा प्रकारे हे काम सुरू आहे हळद निंदण्याचं. आणि व्हिडिओ कसा वाटला तर एक छोटीशी कमेंट नक्की करा फ्रेंड्स, तुम्ही कमेंट एकही करत नाही.
सगळेजण.
आणि चला आता मी निघते, हातपाय पूर्ण भरून आहे गाळणानी.
<laughs>
तर आधी झऱ्यावर जाते पाय धुवायसाठी, इथे छान हातपाय वगैरे धुवून घेते, नंतर मग घरी जायसाठी निघते. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते, तोपर्यंत नमस्कार. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय.
बघा हा झरा कसा आहे सांगा, किती सुंदर असं वातावरण आहे. बघा पाणी वाहत आहे आणि बघा किती सुंदर पाणी वाहत आहे. बघा किती सुंदर असं झरा आहे बघा.